महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
बातमी आहे raigad जिल्ह्यातून karjat तालुक्यात. karjat तालुक्यातील वारंवार होणाऱ्या वीज खंडित होण्याच्या समस्यांबाबत karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीकडून आज महावितरणाला निवेदन देण्यात आलं. मागील आंदोलनातील अनेक मागण्या अद्याप पूर्ण न झाल्याने नाराजी व्यक्त करत स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवल्यास संबंधित ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी दिला. वारंवार वीज खंडित होण्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिक, व्यापारी, उद्योजक, हॉटेल व्यावसायिक तसेच ऑनलाईन काम करणाऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याने समितीने सांगितलं आहे. गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 24 तास अखंड वीज पुरवठा, प्रलंबित वीज समस्या तातडीनं सोडवणं, लाईट बिल वेळेवर देणं तसेच स्मार्ट मीटर फक्त ग्राहकांच्या सहमतीने बसवणं यासारख्या मागण्या समितीकडून करण्यात आल्या. महावितरणाचे केंद्रे साहेब यांनी निवेदनाची दखल घेत स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवले जाणार नसल्याचे आश्वासन दिले. तसेच चौके इनकमर 8 दिवसात सुरू करणे, एक्सप्रेस फीडरचे काम त्वरित पूर्ण करणे, गणपती उत्सवात 24 तास वीज पुरवठा सुनिश्चित करण्याची हमी दिली. या निवेदनावेळी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.